वेळेत माहिती न पुरविल्यामुळे सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपविभागीय अधिकारी यांच्याविरुद्ध राज्य माहिती आयोगाची शास्तीची कारवाई. माहिती अधिकार कार्यकर्ते श्री निकम यांनी तत्कालीन जनमाहिती अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, शहादा क्रमांक 2 यांच्याकडे 20 मे 2019 रोजी माहितीचा अर्ज दाखल केला होता. वेळोवेळी पाठपुरावा करून देखील त्यांना माहिती देण्यास टाळाटाळ करण्यात आली. श्री निकम यांनी राज्य माहिती आयोग, खंडपीठ नाशिक येथे द्वितीय अपील दाखल केले. सदर अपिलावर सुनावणी घेऊन आयोगानं तत्कालीन जनमाहिती अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी श्री पटले व तत्कालीन सहाय्यक जन अधिकारी माहिती अधिकारी तथा प्रथम लिपिक, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, शहादा क्रमांक 2 यांना माहिती अर्जाला अनुसरून विहित मुदतीत तसेच प्रथम अपिलाच्या निर्णयानंतरही माहिती न पुरवून माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कलम 7/1 मधील नमूद तरतुदींचे उल्लंघन केले. यामुळे दोघांविरुद्ध प्रत्येकी 3000 रुपये शास्तीची कारवाई करण्यात आली आहे. सदर शास्तीची रक्कम कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, शहादा यांनी त्यांच्या शास्तीची रक्कम त्यांच्या वेतनातून कपात करून सदर रकमेचा भरणा लेखा शीर्षाखाली करून त्याबाबत आयोगास अवगत करावे असा आदेश दिला आहे. आयोगाच्या निर्णयानं माहिती अधिकार कार्यकर्ते श्री निकम समाधानी असून माहितीपासून वंचित ठेवणारे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर अशीच कारवाई होणे गरजेचे आहे. तसेच शास्तीची रक्कम किरकोळ न करता नियमानुसार 25,000 रुपये मात्र इतकी झाली पाहिजे व भविष्यात असे प्रकार घडू नये म्हणून शिस्तभंगाची कारवाई देखील करायला हवी, असे त्यांनी सांगितले आहे.